नमस्कार, नर्मदे हर. आज आपण भेटणार आहोत परिक्रमावासी सौ प्राची प्रमोद उपाध्याय. आपण डोंबिवलीच्या निवासी आहात आणि सामाजिक कार्यकर्ता पण आहात. यापूर्वी आपण अखिल भारतीय विद्यार्थी परिषदमध्ये 3 वर्ष विस्तारिका म्हणून कार्य केलं आहे. डोंबिवली महानगरमध्ये आपण नगरप्रमुख म्हणूनही काम केलेलं आहे परिषदमध्ये. आत्ता राष्ट्रसेविका समितीच्या सेविका पण आहेत आणि आपण परिक्रमा उचलली आहे. तर आपण मैयांशी अनुरोध करूया की परिक्रमाच्या बाबतीत जे काही आपले अनुभव असतील ते अवश्य शेअर करावे. नर्मदे हर.
नर्मदे हर. मी 4 नोव्हेंबर रोजी ओंकारेश्वर इथून नर्मदा परिक्रमेला सुरुवात केली. खरं तर परिक्रमा हा फक्त पुस्तक वाचनात किंवा यूट्यूबवर असलेल्या अनेक लेखांमधूनच माहिती होती, पण खरी करताना परिक्रमा म्हणजे काय ते कळलं. नर्मदेला किंवा कुठल्याही नदीला आपण नावाने फक्त फक्त संबोधत होतो, गंगा, यमुना, सरस्वती. पण परिक्रमा करताना खऱ्या अर्थाने कळलं की नर्मदा मैया म्हणत असतात. कुणालाही विचारलं की कुठे आहे नर्मदा, तर असं कोणीही तुम्हाला म्हणणार नाही, ही हमारी मैया आहे. असं जेव्हा मला प्रत्येक ठिकाणी जाणवलं तेव्हा खऱ्या अर्थाने कळलं की आपण एका आईच्या सोबत चालतो आहोत. आणि आम्ही जास्तीत जास्त नर्मदेच्या काठाने चालण्याचा प्रयत्न केला. काठाने चालताना खरंच एका आईच्या आपण हाताला धरून जसं चालत असतो तसा चालण्याचा आम्हाला खूप सुंदर अनुभव आला. जागोजागी अनेक ऋषींनी केलेल्या तपश्चर्यांची असलेली जुनी मंदिरं बघायला मिळाली. त्या मंदिरांची अवस्था आता भग्नावस्थेत आहे काही ठिकाणी, पण असलेलं पावित्र्य खरंच खूप अनुभवाला येतं. त्या त्या क्षणी आपण जर 10 मिनटं तिथे बसलो तर प्रत्येक क्षणी एक वेगळी अनुभूती खरंच मिळते. म्हणजे याही काळामध्ये असं असू शकतं हा विश्वास या ठिकाणी येताना मिळत असतो. परिक्रमा हा खरं तर खरंच खूप वेगळा विषय आहे, हे हळूहळू पुढे पुढे चालत असताना जाणवायला लागलं. मग तुम्हाला काय अनुभव आले हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो प्रत्येकांचा. काय खरंच कुठल्या घरांमध्ये काही काडीची म्हणजे आगपेटीची काडीसुद्धा नसलेल्या घरांमधून तुम्हाला काळा चहा आनंदाने देणारी लोकं जी असतात ती खरीच मैया. तुम्ही जेवलात की नाही हा आग्रहाने खायला घालणारी जी असतात ती माणसं खरोखर एक आपल्या दृष्टीने खूप मोठी माणसं अनुभवायला आम्हाला मिळाली. एक प्रत्येक मंदिरांमध्ये असणारी एक पवित्रता, तिथलं असणारं एक गांभीर्य खूप छान अनुभवायला मिळालं. त्यामुळे कोणी मला जर विचारलं की तुम्हाला हनुमान भेटला होता का, अश्वत्थामा भेटला होता का, नाही हो आमची एवढी ताकद, पण प्रत्येक लोकांमध्ये दिसणारा एक सुंदर अनुभव मला मिळाला आणि त्या अनुभवातूनच मी शिकली की माणसामध्ये देव असतो. माणूस म्हणजे काय हे मला परिक्रमेत कळलं.
या सगळ्या परिक्रमेत एक मैयानी मला एक अनुभव दिला असं म्हणता येईल. मला काही एक परमान घाटच्या पुढे एक मेडिकल प्रॉब्लेम सुरू झाला होता आणि मैयानी फक्त एवढी माझी व्यवस्था केली की मला शहरापर्यंत आणून सोडलं आणि अशा ठिकाणी आणून सोडलं की जे माझ्या एक आईवडिलांचं जसं घर आहे तसंच एक मला माहेर मिळालं. ज्या व्यवस्थेमध्ये मी वाढली, मोठी झाली लहानाची, एका संघ व्यवस्थेमध्ये, संघाच्या एका वातावरणात, त्याच वातावरणामध्ये ज्ञानेश्वर माऊलींचा असलेला एक आश्रम जो परिषदेच्या संघाच्याच माध्यमातून चालवला जातो हे मला तिथे गेलेल्या वातावरणात लगेच कळलं. त्या वातावरणात मला सुखरूप आणून मैयानी सोडलं आणि पुढचे 8 दिवस मी एका माझ्या असलेल्या आरोग्याच्या सगळ्या कारणांमुळे मला सगळ्यांनी इतकं सांभाळून घेतलं की मला कळलंही नाही की मी कधी आजारातून बरी झाली आणि माझा आजार कधी बरा झाला हेही कळलं नाही. आणि माझ्यावर ट्रीटमेंट करणारे दोघंही डॉक्टर, डॉक्टर सुळे, श्री व सौ सुळे यांचे तर मी खूप खूप आभार मानते की त्यांनी मला देवासारखं माझ्या धावून आलेत आणि मला एका मोठ्या संकटातून त्यांनी वाचवलं. मैयानी त्यांच्याकडून करून घेतली असं ते म्हणतायत, पण खऱ्या अर्थाने मला त्या दोघांच्या रूपाने मैया दिसली आणि मला खूप मोठ्या संकटातून त्यांनी वाचवलं, त्याबद्दल मी त्यांचे खरंच खरंच खूप आभारी आहे. त्याचप्रमाणे 8 दिवस मला अगदी मुगाची खिचडी तूप घातलेली मिळाली पाहिजे हे आश्रमातून एखाद्या एवढ्या सगळ्या परिक्रमावासियातून मला एकटीला त्यांनी काळजी घ्यावी ही खरंच त्या आश्रमातल्या प्रत्येक सेवेदाराची आणि सेवे करणाऱ्यांची मी ऋणी आहे की त्यांनी मला खूप मोठ्या एक मानसिक आधार लागतो, एक शारीरिक आधार लागतो, तो मला त्या सगळ्यांनी दिला. आणि हे सगळं जेव्हाच घडू शकतं की एका चांगल्या संस्कारातले, चांगल्या विचारांचे, चांगल्या श्रद्धेचे असलेले, माऊलींच्या विचार घेऊन पुढे चालणारे, एका संघ विचाराचे असणारे माणसंच हे सगळं घडवू शकतात, करू शकतात. इथं आलेला प्रत्येक माणूस समाधानाने फक्त जेवतो. 2 वेळेस अन्न जेवणं आणि समाधानाने जेवून जाणं, अन्नदाता सुखी भव हे ताटावरून उठताना म्हणणं, हे या आश्रमातच मला दिसून आलं. जेवू घालताना सुद्धा समाधान असलं पाहिजे हे या आश्रमाने मला शिकवलं. माझ्या हातून थोडीफार का होईना त्यानिमित्ताने इथे राहण्याची मला संधी मिळाली आणि सेवा करायला मिळाली, याबद्दल मी खूप खूप ऋणी आहे. नर्मदा परिक्रमा हळूहळू माझी पूर्ण होईल. ओंकारेश्वरला जाऊन कदाचित फक्त जल चढवलं की परिक्रमा पूर्ण होते हे धार्मिक अर्थाने पूर्ण होईल, पण खऱ्या अर्थाने जेव्हा पूर्ण होईल की मी ही परिक्रमा करून पुढच्या वर्षी किंवा सलग माझं आयुष्य आहे तोपर्यंत कुठेतरी जाऊन या सगळ्या सेवेशी, या सगळ्या याच्याशी मी जर जोडली जाईल आणि प्रत्येक ठिकाणून जिथून हा माणूस जातो त्याची मी माझ्या हातून जी काय जमेल ती सेवा करेल, तेव्हा खऱ्या अर्थाने माझी परिक्रमा फलतृप्त होईल असं मला वाटतं.